नमस्कार.
नमस्कार. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Nitesh Parab लाईव्हवर मनापासून स्वागत आहे. श्री गुरुदेव दत्त. हाय, नमस्ते.
नमस्कार, नमस्कार.
गुरुदेव दत्त. Nitesh Parab लाईव्हवर मनापासून स्वागत आहे तुमचं. गणपती गजानन महाराज की जय. Ganpati Bappa Morya. Like done. Thank you, thank you.
धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद.
नमस्ते सर्वांना Nitesh Parab लाईव्हवर.
बंद करणार आहोत.
श्री गुरुदेव दत्त. नमस्ते भाऊ, नमस्ते. Nitesh Parab लाईव्हवर मनापासून स्वागत आहे.
आज अडीच दिवसाचा गणपती बाप्पा चाललाय.
हा
हम्म. काल दीड दीड दिवस गेला ना, आज अडीच.
दीड दिवस,
अडीच कसं दोन,
दोन अडीच अडीच दिवस, काल दीड दिवस, अडीच अडीच.
हां अठ्ठावीस एकोणतीस तीस, आठ दिवस. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर.
नमस्ते, Nitesh Parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुझं सुख
कमेंट करा लाईव्हवर असाल तर. स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून. लाईव्हला द्या प्लीज
लाईव्हला लाईक द्या, दोन वेळा टच करा प्लीज,
आणि कमेंट करा, बोला आमच्याशी.
कमेंट करा. Nitesh Parab चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे.
बोला ना.
Nitesh Parab चॅनल आहे, कॉमेडी व्हिडिओ टाकतो आम्ही, बघा नक्की. Nitesh Parab चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे सर्वांचं. नमस्ते सर्वांना, Nitesh Parab चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. लाईव्हला जर लाईक केले नसेल तर दोन वेळा टच करा, लाईक होऊन जाईल. Nitesh Parab लाईव्ह तुमचं मनापासून स्वागत आहे सर्वांचं.
कमेंट्स दाबून बघा.
Nitesh Parab लाईव्हवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत.
दोन लाईक झाले आहे पण कमेंट नाही आलं आहे.
Nitesh Parab लाईव्हवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. नमस्ते सर्वांना, Nitesh Parab लाईव्हवर Nitesh Parab या चॅनलवरती जावा, व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडतील, कॉमेडी व्हिडिओ असतात.
शांत हलताय तुम्ही.
Thank you. Like like केलं कोणतरी. Thank you thank you so much.
comment येत नाहीये.
Comment करा.
तिकडे बघा परत एकदा. आता आला.
हरिभाऊ आले.
नमस्कार नमस्कार.
नमस्ते नमस्ते. Nitesh Parab लाईव्हवर मनापासून स्वागत आहे हरिभाऊ.
धन्यवाद हरिभाऊ, धन्यवाद.
Like done, thank you.
तर भावांनो, सगळ्यांनी आमची व्हिडिओ पण बघा, व्हिडिओवरती पण कमेंट करा. हरे ते कमेंट करा. व्हिडिओ पहा आमचे सगळे.
Shri Gurudev Datta. नाव काय भाऊ तुमचं?
श्री गुरुदेव दत्त चॅनलचं नाव वाटतं त्यांचं. हे इकडे आहे ना, वेनस आहे ना, हे बघते.
भाऊ नमस्ते. लाईक
काय माहित नेटवर्क प्रॉब्लेम आहे का परत.
डन. आहे आहे तुझं सुख कर.
जेवण झालं का? नाही अरे बाबा अजून.
नाही नाही अजून.
तुमचं झालं का जेवण?
इकडे लावायला सांगा.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर असेल तर कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर नक्की चॅनल व्हिजिट द्या, नक्की सबस्क्राईब करा चॅनलला.
कान लय दुखतोय, त्रास होतोय काय ते.
हो, आज लवकर झालं जेवण हरिभाऊ तुमचं. <laughs> कमेंट करा लाईव्हवर असाल तर. लाईव्हला पण लाईक द्या ज्यांनी केलं नाही अजून.
Nitesh Parab लाईव्हवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुझ सुख करता तुझ Nitesh Parab चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे सर्वांचं. आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला नक्की सांगा. आणि जर बघत असाल तर आम्हाला प्लीज कमेंट करा आणि कमेंट करून सांगा आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. आम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवतो, बघा नक्की तुम्हाला आवडतील. आणि जरा या लाईक करा, बघून जाऊ नका फक्त, तर व्हिडिओ आमचे बघा, तुम्हाला आवडतील. Nitesh Parab चॅनल आहे, कॉमेडी व्हिडिओ असतात, तर तुम्हाला आवडतील बघायला, बघा नक्की. आणि असे आम्ही संध्याकाळच्या लाईव्हला येत असतो, तर लाईव्ह या तुम्ही आमच्याशी गप्पा मारायला, बोला आमच्याशी. आम्ही चॅनलचं प्रमोशन करतोय. तीन तीन इकडे तीन तिकडे तीन असे आलेले आहेत. Nitesh Parab लाईव्हवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती गजानन महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःख करता. नमस्ते सर्वांना, Nitesh Parab लाईव्हवर मनापासून स्वागत आहे सर्वांचं.
Nitesh Parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि सबस्क्राईब कोणी केलं नसेल तर करून घ्या आणि व्हिडिओ बघा नक्की, तुम्हाला आवडतील. आमचं नोटिफिकेशन पण तुम्हाला येईल. Nitesh Parab. आणि आम्हाला कमेंट पण करा व्हिडिओला, म्हणजे तुम्हाला आम्हाला समजेल की तुम्हाला आमचे व्हिडिओ किती आवडतात काय ते. प्लीज.